माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
किराणा दुकानातून दूध आणण्यासाठी निघालेल्या 20 वर्षीय तरुणीला दुचाकीवरून आलेल्या एका तरुणाने अडवून तिचा हात पकडला आणि तिच्याशी लज्जास्पद वर्तन केले. विचारणा करता पीडितेसह सोडवून तिच्या आई आणि भावाला लाथाबुक्क्याने तसेच काठ्या दगडाने बेदम मारहाण केली. हा प्रकार शहरातील एका नगरामध्ये रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी जोडभावी पोलीस ठाण्यात विनयभंगासह विविध कलमान्वये गुन्हा नोंदवला गेला आहे. सचिन सोनोने, पिंकी सोनोने, मोहिनी बनसोडे, भैया बनसोडे राहणार solapur अशी गुन्हा दाखल झालेल्या चौघांची नावे असून फिर्यादीत म्हटले आहे की फिर्यादी मूळ दक्षिण solapur तालुक्यातील एका गावातील असून सध्या तो solapur शहरात एका नगरामध्ये वास्तव्यास आहे. रात्री 9:30च्या सुमारास ती घरातून किराणा दुकानाकडे दूध आणण्यासाठी निघाली होती. वाटेत वरील आरोपी याने दुचाकी आडवी लावून पीडितेला अडवले, तसेच तिचा हात धरून तिला ओढले, डोळे वटारून दात दाखवून तिच्याकडे वाईट नजरेने पाहिले. पीडितेने यावर विचारणा केली असता तिला व तिच्या भावाला जबर मारले, तसेच आरोपींनी शिवीगाळ देखील करत लाथाबुक्क्याने मारहाण सुरू केली. या प्रकरणाबद्दल पीडितेच्या आईला समाजात तिचे भांडण सोडवण्यासाठी मध्ये पडली. तिलाही चौघांनी काटे आणि विटाच्या तुकड्यांनी मारहाण करून जखमी केले. शेजाऱ्यांनी भांडण सोडवले. नमूद आरोपी एक याने लज्जास्पद वर्तन आणि अन्य तिघांनी बेदम मारहाण केल्याचे फिर्यादीत नमूद केले असून या प्रकरणी अधिक तपास जोडभावी पोलीस ठाण्याचे पथक करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.